चक्कर आली पडले रात्रभर त्या पावसामध्येच, रात्रभर पावसात. तिथनं सकाळची आपल्या अशी कोण वाटेने येणार आहे त्यांनी म्हणा बघितली नाही ते मी तिथं माझा चालायचं हेच नाही म्हणा, सुधरानाच घरी जावं असं काय पाणी यायचं.
मग
कागद खाली एक हातरायचा, एक अंगावर घ्यायचा आणि झोपायचं.
कागद
नाही झोपले तर बसायचं आपलं अंगावर घेऊन शानी. मग काय करायचं, रात्रभर बसायचं.
रातभर
मिलो खालो, तुम्हाला सांगतो, सातू खालो, गहू खालो.
चटणी नसेल किंवा साधा पापड नसेल तर आपण जेवत नाही व्यवस्थित, काहीतरी लागतंय आपल्याला. पण आजीला आहे ना भाताबरोबर खायला काहीच नाही. आजीच्या आयुष्यभराची प्रॉपर्टी पत्र लावून तिने बळ बळ हे घर सावरले.
नाही बाप नाही कुणी नाही, मी अशीच आहे आपली. शाळेच्या दारात लाईट आहे ना, तिथला उजेड इथं घरामध्ये पडतो.
हम्म. मंडळी नमस्कार. जन्माला येण्या अगोदरच जाण्याची वेळ ठरलेली असते. कितीही प्रयत्न केले तरी जीवाचा दोर कधी तुटत नाही. साक्षात यमदेवता समोर उभी, शेवटची घटिका समीप असताना वेळेलाही क्षणभर थांबायला लावणाऱ्या या आजीचा पुनर्जन्म कसा झाला हे आपण पाहणार आहोत. मंडळी, ज्याप्रमाणे जन्म आपल्या हातात नसतो त्याप्रमाणे मृत्यू पण आपल्या हातात नसतो. आपला दोर तुटणार कधी हे हे फक्त वरच्याला माहिती असतं. एक आजी रात्रभर पावसामध्ये कुडकुडत बसली होती तरी पण ती जिवंत होती. हा ती आजी, तिला आपण आज भेटणार आहोत. आत्ता मी आलेलो आहे तोरणा आणि राजगड किल्ल्याच्या मध्ये असलेल्या मेटपिलावरे या गावामध्ये, कारण त्या ठिकाणी त्या आजीला भेटायचं आहे. आणि ती आजी एकटी कशी राहते, एक महत्त्वाची गोष्ट की आपल्याला जेवणाबरोबर सदा पापड नसेल, लोणचं नसेल तरी आपल्याला एक घास आपल्या घशाखाली जात नाही. पण ही आजी फक्त भात, हो फक्त भात, आणि तोही रेशनचा, भाजी नाही, चटणी नाही, कालवण नाही, काही नाही, फक्त भात खाऊन ही दिवस काढते. कशी, हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, जीवन खूप वाईट आहे, आपण खूप सुखी आहोत.
मारीत नाही ना
नाही.
ते? ते काय
गाई हा काकडी
काकडी काय लागली आली? हो
हा आणि वरून आपली सणा करता
सणा करता तुम्ही काय करता सणा त्या?
ते दसऱ्याच्या करता काकडी.
नाही पण त्याचं करता काय तुम्ही?
आता दसऱ्याला बनवते आता आपली
नाही नाही पण त्याचं करता हो काय?
त्या किसायची आणि किसून त्याची आपले हे अशी किसली ना की किसणीने किसायचं, पीठ कालवायचं आणि भाकरी बनवायची, धपाटे बनवायचे,
हां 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 बर, दफाटे असं आहे का? म्हणजे ते काकडीचे दफाटे करणार तुम्ही, सणा करता.
धपाटे बनवायचे सणाकर
तेच म्हणलं काकडी तुम्ही का चालवली या? ओके.
त्या पाहुण्यांचे ते.
ते मेटगाववरतीच आहे ना अजून?
हा मेट
किती लांब आहे?
तरी दोन तीन किलोमीटर आहे
दोन किलोमीटर आहे. आणि ते शेवटचं गाव ना?
शेवटचं.
बरोबर. आजीला भेटण्याची उत्सुकता होती. गावात पोचल्यावर एका दादाला सोबत घेऊन आजीच्या घरी पोचलो खरा, पण आजीबाई काही घरी नव्हत्या. मंडळी, गेले अर्धा पाऊण तास आपण आजीला शोधतोय. आजी गेली कुठं तेही कळत नाही. आजूबाजूला विचारलं त्यांनाही माहिती नाही. पण ते नक्की पाण्याला गेली, धुवायला गेली का अजून कुठल्या कामाला गेली काहीच कळत नाही. आता तिला शोधायला आपण आलो इथं वाड्यात, ज्या ठिकाणी धुणं धुवायची शक्यता आहे इकडं. तिकडे एक जागा आहे, तिकडे आपण पाहायला आलोय गणेश भाऊंसोबत. पण इतक्या लांब सुद्धा ती गेली का नाही ते पण डाऊट आहे. सांगायचा उद्देश की ह्या वयात पण त्या आजीला काम करावं लागते. एकटे असल्यामुळं प्यायचं पाणी, धुणं, कपडे अजून ती एकटीच करते. इथं कोणतरी मावशी आहेत, ताई आहेत, त्यांना विचारू कुठे गेल्या त्या.
पिंक्याने जोर करीन नाही का नाही आली इकडे ताराबाई? ताराबाई जोर करीन नाही ना आली?
कुठे गेल्या त्या?
मग आता ते तिकडेच गेला असतील बहुतेक, पाठीमागे गेला असल्या,
पाठीमागं का मोर?
पाठीमागच बघायला लागतं.
चला, आजी इकडे पण नाही सापडले ना, अवघड आहे.
घराच्या पाठीमागे तिकडं, घराच्या पाठीमागं पाणी आहे ना, तिकडं ती जाते इकडे यायला गवत.
इकडे काय पाणी प्यायचं असतं का धुवायला असतं तुम्ही? हां ओके, चला आता घराच्या मागं <laughs> केवढा तकडा या. एखाद्या सेलिब्रिटीसारखं ह्या आजीची वाट पाहत होतो. शेवटी कळालं की त्या घरी आलेल्या आहेत. मग मात्र उत्सुकता अधिकच वाढली आणि कधी एकदा तिला पाहतोय आणि बोलतोय असं झालं.
कुठे भेटले होते?
खालती गेले आणि खाली लगेच आले,
एक तास म्हातारीचा सुजून सुजून टप्पाच लागला तुला.
लगेच गेले आणि लगेच आले.
कुठं होती आजी तू?
हं? खालती
आम्ही तिकडं मोहरं गेलो, तिकडं मागं गेलो,
खालती
म्हणलं आजी कुठं गायब झाली या? शिल्लक राहिलेल्या केवळ दोन भिंती, आधार म्हणून असलेल्या चार खांबावर उभं असलेलं छप्पर, केवळ याचमुळे या वस्तूला घर म्हणायचं, अन्यथा. तुला कुलूप बिलूप काय नसतं होय? हे का आजी कुलूप बिलूप त्याला
हा कुलूप नाही असंच
मग कोणी काय चोरून नेलं?
नेलं तर काय कुठं ते मिळतं ना याचं. हम्म फुकाटचं.
आणि तू गेलती कुठं आता? आता कुठे गेलतीस?
खाली गेली होती ती बुरुपराळीला
चल की आतमध्ये,
बसायला.
आताच चल.
ताराबाई धोंडीबा जोरकर. वय आता मला नाही सांगता येत,
सत्तर एक.
काय माहिती तसं काय सांगता येत. हा काय असेल ते असेल, ते तुमच्या अंदाजाने तुम्ही हे करा. एवढे काय आठवण नाही, किती वर्ष झाली त्याचं त्याचं काय आठवण.
हम्म मग एकटीच आहेस इथं तू?
हा एकटीच आहे, मला कोणच नाही, कुणाचाच आधार नाही.
एकटीच आहेस का?
त्या पावसामध्ये पुढं चालले होते, घरीच होते, पडले, चक्कर आली पडले. रात्रभर त्या पावसामध्येच, रात्रभर पावसात. तिथनं सकाळची आपल्या अशी कोण वाटेने येणार आहे त्यांनी म्हणा बघितली, नाही ते मी तिथं माझा चालायचं हेच नाही म्हणा, सुधरानाच घरी जावं असं काय वाटतच नाही.
एवढ्या रातची काय आली होती तिथं मग?
रात्रीची घरी येत होते ना इकडं,
हां
रात्र झालं चालवना नाही या पायांनी, हे पाय गुडघे गेल्या दुईच्या दुई, त्याने चालवाना. ते रात्र झाली काय करायचं तरी काठी हातात आहे,
हां, चक्कर येऊन पडली तिथं.
चक्कर येऊन पडली, कोणच नाही जवळ.
मग कसं कळलं लोकांना?
हां सकाळची आलीत ना लोक, मी रात्रभर तिथं पावसातच एकटीच, आणि पावसात रानात रात्र एवढा पाऊस घेतला.
गारठ्यात.
सकाळची आपली येणाऱ्यांनी बघितलं तेव्हा त्यांनी म्हणा हाताला धरून कशी तरी आणली, ह्या कोपटात आणून टाकली.
मग रातभर तू जागी होती का तिथं?
रातभर जागी काय असे चिखलात बसले आणि पाऊस पडतोय अंगावर, काय करायचं.
अंगावर काय नव्हतं?
हां अंगावर नव्हतं काय,
बाबू, मग रातभर जागेवरच. मग तू परत उठलीच ना तिथली?
जागेवर अशी बसली. उठायच गावाना म्हणा, उठाय गेले की चक्कर येऊन पुढं पडायची, एवढी परिस्थिती झाली माझी. येणारं जाणारं आली तेव्हा त्यांच्या नजरं पडली, तेव्हा त्यांनी मला आणली, नाही ते तशी कोण आणायचं तर मी तिथंच.
तुझा जीवही गेला असता, कळलंही नसतं लोकांना.
नसतं कळलं असतं, बघितलं असतं ना, वाटत होते, बघितलं असतं.
अगं जीव गेल्यावर काय फायदा आहे मग?
जी गेल्यावर फायदा काय आहे तेव्हा, पण बघितले कोण येणारा जाणाऱ्यांनी बघितले नाही तर जीव गेल्यावर कोण काय करायचं होतं.
मग पण देवाचं नाही नाही ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. काय तरी देवाचं पुण्य केलं असेल तू.
काय माहिती आहे त्या भगवंताला माहिती, काय सांगायचं
उगा उगा तुझा जीव वाचला का?
काय नाही.
पोरं बाळं काय
पोरं बाळ सवत आहे म्हणा, नाही कुणी म्हणा, आई नाही बाप नाही कुणी नाही, मी अशीच आहे आपली.
नाही तुला तुझी मालक आईबाप पण गेलं,
आई बाप मेली तर कुणीच राहिले नाही म्हणा, मी एकटीच आहे.
भाऊ वगैरे?
भाऊ वगैरे भाऊ वगैरे.
हं? भाव आहे ते तिकडे कोंडगावला, सांगवी कोंडगाव.
हं.
मग तसं नाही मला म्हणायचं, मग लेक नाही मग मालक
मालकही जाग्यावर बसलाय तिकडं पुढे.
तुला खायला काय असतं आता?
मना खायला कोणी आणत नाही काय नाही. मी आपली हे मिळते धान्य पाच किलो तेवढे होच,
काय मिळतं धान्य?
जे फुकाटचं कंटूर तेवढं.
ते आपलं रेशनचं तांदूळ आणि साखर, मग तांदूळ, मग बाकीचं त्या मीठ तिखट करून आणतीस,
हां, साखर नाही, फक्त तांदूळ. हां, मीठ तिखट नाही काय नाही, तशीच आपलं ते भात खायचा, एवढा का अनाप खायचा, मीठ असलं तरी खायचं.
मग खातीस काय? त्या त्याला कोरड्यास
कोरड्यास कोरड्यास नाही काय नाही.
मग काय करी ती?
काय करायचं आपल्याला चालवत नाही तर काय करायचं
नाही नुसतं कोरडा भात खावतो का मग?
मग? काय करायचं, खायलाच पाहिजे, आपल्याला मिळायला म्हटल्यावर काय करायचं.
अच्छा भात भाजी काय आज मग?
काय नाही काय नाही काही नाही.
काय नाही, पण ते कोरडा खावते का तुला भात?
नाही खावत तर मग सांगते काय मग.
असं म्हणतात की देवतारी त्याला कोण मारी. भर पावसात आजी रात्रभर एकट्या होत्या, अक्षरशः गारठून गारठून एखादा माणूस गेला असतं, पण आजीचं नशीब चांगलं की त्या आजी वाचल्या. रात्रभर त्या पावसात भिजत होत्या आणि सकाळी जेव्हा लोक गेली ना गावातली, तेव्हा समजलं की आजी तिथं पडलेली आहे. त्यांचा जर अवतार बघितला ना तुम्ही, असं वाटेल की बाबा एखादा सामान्य माणूस नव्हतं, कोणतरी वेगळंच माणूस होतं. म्हणजे मी पाहिलं असतं ना शंभर टक्के घाबरला असतो. तिच्याकडे जायला कोण तयार नव्हते. शेवटी तिला सांगायला लागलं की बाबा मी तुमच्या गावचीच बाई आहे, इथलीच आहे. मग ती ओळख पटली आणि तिला लोक गावातील लोक घेऊन घरी आले. रात्रभर ती पावसात भिजलेली आहे, तरी पण ती वाचली. नशीब
रानात रानात रानात
रानात वाचलीस. काहीतरी देवाने पुण्य केले आहे का तू केलंस पुण्य?
कोणीतरी केलंय. आणि सगळ्यात वाईट असं वाटतंय की आपण शहरात बघतो चटणी नसेल किंवा साधा पापड नसेल तर आपण जेवत नाही व्यवस्थित, काहीतरी लागतंय आपल्याला. पण आजीला आहे ना भाताबरोबर खायला काहीच नाही. आणि तो भात कुठला, रेशनचा जो भात आपण इडली करता वापरतो तो भात त्या करून खात्यात, सोबत कालवण काहीच नाही, फक्त भात खाऊन दिवस काढतात. जरी कालवण नसेल तर ती कोरडा भात खाऊन दिवस काढतात. आपण आपल्या परीने आजीला मदत करूच आहे. हा थोडा किराणा आणलेला आहे. आजी बघ, ही डाळ आहे, वरण तर करता येईल तुला, येईल ना? हे बघ, हे तेल तिखट आहेच वाईच. मी तुम्हालाही आवाहन करेल की एरवी आपण हॉटेलमध्ये शंभर दोनशे रुपये टीप देतो, असे फुकट देतो, ती टीप देण्यापेक्षा आहे ना या होतकरू लोकांना मदत करा, ही तुम्हाला मी अगदी मनापासून विनंती करतोय. आपली साधी टीप किंवा किरकोळ गोष्ट सुद्धा आहे ना या लोकांना एक दिव एक वेळचं जेवण मिळू शकते. थोडा विचार करा, कोरडा भात खाऊन ही माऊली दिवस काढते, कामही होत नाही कारण गुडघे गेल्यामुळे तुला कामही करता येत नाही. आणि त्यांना जरा माणूस म्हणून जगू द्यावं, मागं पुढं कोणच नाही, त्यांना मूलबाळ नाही काय नाही, गेले कित्येक वर्ष ते एकटे राहतात आणि घराची अशी अवस्था आहे, घर कधीही कोसळून पडेल. बघा या आजीच्या आयुष्यभराची प्रॉपर्टी पत्र लावून तिने बळबळ हे घर सावरले. आपल्या मदतीची अपेक्षा आहे, बाकी काही नाही. एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणायचं काम आपण सहज करू शकतोय, केवळ त्यांना थोडी मदत करून. कुठल्याही रूपाने करा, आजीला घर बांधायला मदत करा, त्यांचं अन्नधान्य द्या, वस्तू द्या, रोख स्वरूपात द्या, कसंही द्या. मग चार पैसे कामाला काहीच उत्पन्न काय नाही, शेतबीत काय.
कस काही उत्पन्न नाही, शेत नाही, पगार नाही, पाणी नाही, काही काही नाही. हा
मी म्हटलं आजीच्या घरी जाऊन जरा जेवावं.
हा <laughs> आजीच्या घरी जेवाय ते काय जेवण चुलीवर कोण खाते, कुणाला चालतंय ते जेवण?
काय काय मग आम्ही भातच खातो ना.
आहे भात. हा भात कुणाला खावं? मला बरं नाही, मी आजारीच आहे.
हां,
हं आपले बोलते तुमच्या बरोबर, पण ते आजारीच आहे मी.
आता आजारी येतं मग तिकडं काय गेलतीस मागं वाड्यावर?
सर्दी आहे, खोकला. वड्याव
हां,
वड्याव कशाला गेले गेले आपले म्हणलं आहे बा इकडे एखाद्या गोळी म्हणा मिळली सर्दी खोकल्याची तर बघायचं, नाही तर आपलं यायचं. घर आहे का घर? कशी वस्ती केली असेल बघा पावसामध्ये, एवढ्या पावसाळ्यात.
मग तेच मला आश्चर्य वाटतंय की इकडूनही पाणी येईन तिकडूनही पाणी येईन, मग पावसा पाण्याचं कशी करीतीस?
हां पाणी कशी बसली असेल ती बघा.
झोपायची कुठं तू?
हा इथं पाणी यायचं, कागद खाली एक हातरायचा, एक अंगावर घ्यायचा आणि झोपायचं.
मग ते पाणी यायचं नाही बे. मग कागद
नाही झोपले तर बसायचं आपलं अंगावर घेऊन शानी. मग काय करायचं, रात्रभर बसायचं.
रातभर?
आजी वर पार ग बघ सगळं खाले. अरे एका वाई कोसळणार आजी, त्याला पार सगळं वाळू लागली आहे, वाळू लागली फार.
आता ती तुळईच पार खराब झाली. तुळईवर आड पार गेली, आता तुळईच राहिली फक्त, ती पण खाली.
एक बाजून तुटून आले खाली. आले खाली एक बाजून.
मंडळी बघा या आजीची, आजीच्या घराची अवस्था. पडत पडत गेलं घर, एवढं मोठं घर होतंय, आता फक्त एक खण राहिले. आणि त्या घरात पण तिला पावसाळ्यात आहे ना दोन्ही बाजूने पाणी येते, राहायची सोय नाही अजिबात.
बापू नानाचं.
हे बघ कधी पडल कधी, म्हणजे वरती आड्याला सगळा बुरा लागलाय, त्या वाळवी लागली आहे बघा.
नाही ना, पावसाळा अख्खा काढलाय.
कशी काय आजी राहत असेल.
पावसाची कशी काय राहिली असेल बघा.
हे बघा इकडून वारं यायला सगळं मोकळं आहे, जोरात जर वारं आला ना एका मिनिटाचं काम नाहीये, अवघड झाला विषय.
हा,
हे बघ या आजीने असा आडूचा केलाय वारं येऊ नये म्हणून, पण काय पर्यायच नाही हो. करणार तरी कशी, चार पैसे नाही गाठीला, खायचे वांदे तिचे, तर हे काम कावा करणार. असं लिपलंय.
पाणी पे पाणी प्यायला इथं उभं राय भुकं राय.
बापू नानाचं घर आहे, त्यांच्या घरात.
या आत्ता अशी अवस्था आहे, त्यांनी पावसाळ्यात दिवस कसे काढले असतील.
हा, पावसाळ्यात दिवस कसं काढला असेल
हम्म हे बघा इथं ते झोपायच्या, इथं एवढं ओलं आहे, खाली कागद टाकायचा आणि वर एक कागद टाकायचा, आणि जास्त आला पाऊस तर जागच राहायचं, झोपायचंच नाही.
हा. नाही नाही.
आजी काय केलंयस
हा, भात.
बघा आजीचा स्वयंपाक भात, आणि हाच काय भात तिला रेशनचा मिळतोय ना तेवढाच. म्हणजे हा जो तांदूळ आहे ना हा अक्षरशः फक्त लोक इडली करायला वापरतात, तो तांदूळ त्या आजीने भात केलाय. आणि हा भात असा कोरडा खायचा आहे, त्याला तिखट नाही, मीठ नाही, भाजी वरण तर काहीच नाही, असंच खायचं आहे. आपल्याला एक दिवस चटणी नसेल तर खाऊशी वाटत नाही, पापड नसेल तर जेवायला नको वाटते. आणि आजी कोरडा भात खाऊन दिवस काढते. मालक सोडून गेले ते कवा गेले तुला सोडून?
वा, ते कधीच.
किती वर्ष झाले?
आता ती चार मुलं मुलं झाली त्यांना, ती तिकडं बाजूलाच आहेत. आपल्याला कुठे एक शब्दाने विचारलं नाही, देणं घेणं काही नाही. तशी मी आपली चाल कुठे होती, चालही गावत होतं तोपर्यंत मी काम केलं, तोवर मंजुरी केली आणि हे जाग्यावर बसलं, तशी मग जाग्यावर बसली. जागेवर बसल्याच्या नंतर काय वाटलं जीवाला की कामाला जावावं, पण ने ना कोणतं कुणाच्या जायचं, कुणाला म्हणायचं म्हणा कामाला ने म्हणून, असं कुणाला सांगायचं.
हम्म हम्म
तर काही दिवस भावाच्या तिकडे काढले. बोललं लोकाच्या घरी कशाला, आपल्या घरी मरणं काय आणि तरलं काय, आपल्या घरी जायचं.
हम्म. हम्म.
चार चार महिने तिकडे राहिले, मग इकडे घरी आले निघून. म्हणलं आपले घरी आल्याच्या नंतर ही परिस्थिती झाली पावसामध्ये माझी.
गड पडला असेल निम्मा अर्धा जावा.
हा, आता घर पडायला हे पावसात बारी वाचले, त्यातनंही वाचले, पडले त्यातनंही वाचले. मग आता शेवटी काय करायचं? हा,
ज्या टायमाला काळ होता, मिल्लो खाल्लं, तुम्हाला सांगतो सातू खाल्लं, गहू खाल्लं, मग उडीद या म्हटलं उडीद यायचं काशालेले शेंगा तोडायचो, तोडायचीच माणसं. मग ते काय करायचं, सोलायच्या, सोलून दाणं काढायचं आणि ते जात्यातनं का आपलं जात्यातनं काढायचे आणि मग त्याच्या भाकरी आम्ही बनवून खाल्या.
गरिबीच्या आकाशाला ठिगळं लावणार तरी किती? घराच्या भिंती पडल्यामुळे ठिकठिकाणी लुगड्यांचे झडपे लावून गरिबी झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न दिसत होता. संरक्षण करण्यासाठी गवताचा आधार दिला होता. कधी जर जोराचा वारा आला तर आजीचं घरटं वाहून जाणार हे मात्र नक्की. जोपर्यंत आपल्या हृदयात व्याकुळता आहे, जोपर्यंत आपल्या हृदयात प्रेम आहे, जोपर्यंत आपल्या डोळ्यात करुणा आहे, तोपर्यंतच आपण माणूस आहोत. नाही मग आता ठीक आहे बाबा, तू भातच खाते, आता भात किती दिवस खाणार आहेस तू?
भात किती पुरल तवर खायचा, नाही त्या दिवशी मग घ्यायचं कोणाकडून तरी मागून. काय करायचं, आपल्या पोटाला लागतंय, लय खायचं ते थोडं तरी मागून घेणार कुठे गावामध्ये
हां, पण माणूस एकदा दोनदा देईन, परत
देईन ना, परत नाही, परत तवर हे मिळतंय, मग आणायचं हे आणि खायचं, दुसरं मग काय नाही.
हां अजून काय त्रास होते गुडघ्यापेक्षा?
हा, गुडघ्याचा त्रास आहे, चक्कर येते, शक्त नाही राहिलेली अजिबात.
हां, बराच वेळ झालं शिरड्यांच्या ओरडण्याचा आवाज येत होता. सहज म्हणून बाहेर येऊन पाहिलं. एखादा जीव जन्माला येतो त्यावेळी देव हाच डॉक्टर असतो, निसर्ग हाच दवाखाना असतो. ना औषध ना दवा. आपण मात्र उगाच अहंकार करत असतो. आता म्हणजे कधी गेलंय?
आत्ताच सेकंद आता तुम्ही तुम्ही आतमध्ये बोलताय तेवढ्यातच.
बापरे, असं झालंय होय.
जे काही राती येतात ना, त्यांची पिल्ला आपण आळलेली आहेत ना, ह्याचा आवाज येतो म्हणून त्या ओरडतात.
हा, असं झालंय गोष्ट का?
हा.
एवढं नाजूक आम्ही ना बाबा कधी बघितलं बारीक.
ती चाटते काय एवढी त्याला?
ते मग मग ती आई नाही का त्याची, त्यामुळे ती चाटी ती ना, मया आहे तिची.
अरे बापरे, तिची नाळ पण तुटली नाही ना?
ते आता उपसलं ना, नाळ तुटून तुटून जाते आपण मग.
आपण तुटते का?
हम्म.
किती दोन जातील का त्याला?
हा, दोन घातले, दोन्ही बोकड आहेत.
बोकडे कसं जास्त किती पिले घालते ती?
हम्म. दोनच.
दोनच ना?
तीन घालतात काही काही आपल्या उस्मानाबादी शाळा असल्या ना, तीन तीन पण घालतात.
हां,
म्हणजे आपल्या काय पावसामुळे त्या उस्मानाबादी शाळा गोळ करीत गोळ करीत नाहीत.
मग तुम्हाला तर उत्पन्न होत असतं का शेळ्यांचंच?
हा, आम्हाला हेच उत्पन्न
बरं, मग त्यांचं काय दूध बीध काढतो का काय?
खातो की.
मग ते शेळ्या ए दूध विकता हो का मग फक्त घरीच खातो?
आता काय करायचं काय, आता बारीक असते नाहीत ना, तर पण आता थोडं थोडं बाजायचं.
हां हां,
दोन दिवस बघायचं आपण खाण्याचं, मोठी झाली की मग ते आपलेच ते पेतात.
मग ह्यांचं तुझं उत्पन्न काय मग तुम्हाला
काय आपल्या असं बोकड बिकड झालं की काय.
विकायलाच?
हां.
म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल काही सेकंदापूर्वी ह्या बाळाचं लाईव्ह आपण उपासनं बघितलं, म्हणजे जलमनं बघितलं. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं काय बघितलं असेल. आत्ताच एका मिनिटापूर्वी ते जलमले. लागतंय का प्रत्येक जीवाला शिकायला?
आपल्याला कोण शिकवलं? आपण तेव्हा देवाचीच कला असेल ना ती.
तेच म्हणलं. हा, दोनच मिनिटाचं आयुष्य आहे, त्याला कसं कळतं ते बाबा. म्हणजे प्रत्येकाच्या पोटाची काळजी घेतली देवाने, बरोबर काय अजय, बरोबर का नाही?
हा
माणूस काय आणि शिरडू काय?
हा एकच.
हळूहळू काठी घ्या, काठी घ्या तर.
ते नाही मला उठायचं काय करता.
ये मला या, ये बाहेर ये.
तीन कणगरही पडले, याचं काय करायचं?
हे घर पहिले मोठं होतं बे, इथपर्यंत होतं मागं.
हा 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 हे हे जे आहे ना,
हां
हम्म.
हे बघा इथे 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 बाहेर, तिथं बाहेर.
हां हां, हे दिसतं तिथं भीत.
हा हा ती भीत होती हे, आणि ही एक रूप आणि त्याच्या पड्याला एक रूप.
हां बरं, काय मुळे पडलं?
हा हे हो पावसाने पाऊस लय झाला,
हां
हम्म.
हां,
वार त्याने गौरी केली आणि फेकलं.
हम्म.
ती मागणी आहे पत्र गावाशी लोक गोळा करून हे पत्र वर कसं तरी टाकलं बुरुटी नाही ते कुठलं तसंच राहिलं.
कधी गेलं होतं का?
हा ह्या भीती पडलेल्या जवळजवळ तीन चार वर्ष झालं असत्या.
कधी पडलं होतं पत्र?
पत्र हे मागणे टाकलेत ना, मी दुसरीकडे होते, मग नंतर हे पत्र टाकलं तर वर आणि एवढ्या गोष्टी होलं नाही तर ह्या भीती राहिल्या असत्या पडलेल्या.
हो.
ती काय ही भीती पडली.
अगं पण हे पण का डोक्यात पडून कळायचं नाही तुझ्या,
आजी
आ पडेल ना, काय नाही तसं नाही सांगता येत.
हे कधी पडून कळायचं नाही.
लाईट आहे का घर? काहीच लाईट तरी?
लाईट नाही, दिवा नाही, काय नाही, काय लय वर्ष झालं लाईट नाही.
क- किती वर्ष आले लाईट नाही?
शाळेच्या दारात लाईट आहे ना, तिथला उजेड इथं घरामध्ये पडतो आणि इथला इथं लाईट दारात आहे ना त्याचा उजेड घरात पडतो.
हम्म. हम्म.
कामाला नाही, कामाला कोण नेत असल्या त्याला आपल्याला उठून उभं राहायला नाही गावत.
अजिबात पण जमत नाही काम करायला.
हां कुठलंच काम करायला नाही आपल्याला, चालायला गावत नाही. आपली परिस्थिती बेकार झाली तर आपल्याला कोण नेतं कामाला?
हां,
उठून उभं राहायला नाही गावत काय गावात.
मग तुझं ते रेशन जे मिळते मग ते कसे आणि तीस
गाडीने सांगायचं मग जायचं, अंगठा देऊन यायचं, कुणालाही सांगायचं गाडीवाले आपल्या गावातले त्या.
गाडीने जाते? हां हां हां. बरं आता तुला ती डाळ आणली या, कमीत कमी तुला ती महिनाभर तरी पुरण. आता कोरडा भात खाऊ नकोस, भात घाल, थोडं वरण कर, वरण भात खा. संपल्यावर तुला जर लागलं काय तर आम्हाला सांगायचं म्हणल्यावर तू सांगणार कसं काय आम्हाला?
मग काय करायचं?
तुला आम्ही फोन कसा करू? ह्यांना फोन करू दत्ता भाऊंना किंवा गणेशला, दोघांपैकी एक.
चालेल. हं, गणेशला करा, यांना करा.
मग काय संपलं ना त्यांना सांगा, आम्ही तिकडून पाठवून देऊ.
हं, बर बर
आणि आता असा कोरडा भात खाऊ नकोस, वरण करून खा.
बर.
हा मंडळी, आभाळात झेपावल्यानंतर यानसुद्धा एक एक भाग सोडत जातं, हलकं होत जातं आणि स्थिर होऊन जातं. पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्तीसुद्धा त्याला मागं खेचू शकत नाही. ही हलकं होण्याची किमया आहे. आपण मात्र उगाच जड होत चाललोय. द्वेष, अहंकार, मीपणा सोडून द्यायला पाहिजे आणि हलकं व्हायला पाहिजे. ज्या ठिकाणी हलकं होण्याची प्रक्रिया सुरू होते तिथे सोडण्यातली मजा अनुभवता येते.